Hello, good morning all, welcome back to my vlog. आज होती दीप अमावस्या. सकाळी धन्वीला स्कूलला सोडून, धन्वीचा टिफिन बनवून, धन्वीच्या बाबांचाही टिफिन बनवून त्यांना दोघांनाही पाठवून दिलं होतं. आज म्हटलं चला आपण आत्ताच घराची साफसफाई केलेली आहे, पण आज अमावस्या होती म्हणून परत थोडेसे जाळी वगैरे जे पण काही आलेले असतील म्हटलं पुन्हा एकदा साफसफाई करून घेऊया. जरी आपण आत्ताच साफसफाई केलेली असते तरी अमावस्या असल्यामुळे मनाला माझ्या काही मानत नव्हतं. पुन्हा सगळं घर साफ करून घेतलं आहे आणि सगळ्या खिडक्या आतून बाहेरून स्वच्छ करून घेतल्या आहे. माझ्याकडे एक छोटासा छान असा ब्रश आहे, त्याने खिडक्यांची सगळी धूळ माती जी जाळींवर काहीही बसली असेल सगळी साफ होऊन जाते त्यामुळे. आणि माझ्या खिडक्या अशा ओपन होत असल्यामुळे त्या एकदम व्यवस्थित स्वच्छही करता येतात आतून बाहेरून. तर मी ते सगळं करून घेतलेलं आहे. त्यानंतर बेडरूम साफ करून मग म्हटलं चला आता हॉलची फटाफट साफसफाई करून घेऊया. हा आमचा डायनिंग एरिया आहे. हॉल डायनिंग एरिया आमचा समोरासमोरच आहे. तर तिथलीही मी सगळी साफसफाई करून घेतलेली आहे. तर त्यानंतर अमावस्या होती म्हणून मीठ टाकून पाण्यामध्ये मी पोछाही करून घेतलेला आहे. एका बाजूला सुंदर असं अजय अतुलचे गाणे लावून दिलेले होते. मस्त काम करत होती आणि गाणेही ऐकत होती. त्यानंतर सगळं झाल्यानंतर वॉशिंग मशीनही लावून दिलं. वॉशिंग मशीन झाल्यानंतर कपडेही सुकायला टाकून दिले. धन्वीला आणायला जायची वेळ झालेली होती. धन्वीला स्कूलमधनं घेऊन आल्यावर म्हटलं चला मी श्रावणासाठी जी काही खरेदी केलेली आहे ती पण तुम्हाला थोडीशी दाखवून घेते. हे आहे रुद्र अभिषेक करण्यासाठी मी घेतलं आहे अभिषेक पात्र, ज्याला एक छानसा छोटासा तांब्या आहे आणि खाली तिवई आहे. पुन्हा मी घेतला आहे एक दिवा. म्हटलं आपल्याला जेही काही पारायण करायचे तेव्हा एक छानसा असा नवीन दिवा छान वाटतो. आणि एक लाल कापड घेतलं आहे. माझी कमळगट्ट्याची माळ खराब झालेली होती म्हणून कमळगट्ट्याची माळही घेतलेली आहे. आणि त्यानंतर सगळे दिवे काढून दिव्यांची साफसफाई करून घेतली, दिव्यांना साफ करून घेतलं. धन्वीला एका बाजूला अभ्यासालाही बसवलेलं होतं, पण तरीही तिचं चाललंच होतं की आई आपण दिव्यांची पूजा कधी करणार आहोत, आपण दिव्यांची पूजा कधी करणार आहोत. मी तिला सांगितलं होतं की मी दिव्यांची पूजा करून झाली की तुलाही ओवाळणार आहे. लहान मुलांची दृष्ट काढतात, ओवाळतात. तर तिला ती इतकी एक्साइटमेंट होती, सकाळपासून करत होती की आई आपण कधी पूजा करणार आहोत, कधी पूजा करणार आहोत. मग सगळं सामान आवरून झाल्यानंतर संध्याकाळची वेळ झाली होती. धन्वी अभ्यासच करत होती. तिला एकदा आवाज दिला मी की ये आपण पूजा करूया. त्यानंतर मग दिवे बनवून घेतले, 5 दिवे कणकेचे दिवे बनवून घेतले. देवांची पूजा करून घेतली. आधी देवा बाहेर तुळशीजवळ देवाऱ्यामध्ये आधी दिवा लावून घेतला. त्यानंतर दिव्यांची पूजा केली. ही सगळी जी फुलं दिसत आहेत ना तुम्हाला, त्याचा इतका छान सुगंध घरामध्ये सुटला होता. निशिगंधाची फुलं माझ्या दारातच आहे, माझ्या कुंडीमध्ये मी लावलं आहे निशिगंध आणि त्याचे इतके सुंदर फुलं आलेत. तर असा होता आजचा आमचा दिवस. भेटूया पुढच्या व्लॉगमध्ये. तोपर्यंत लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. Thank you.